पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. ठरल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दहा सव्वा दहा वाजता आपल्या खोलीमध्ये झोपण्यास निघाले. जात असताना त्याने नानकचंद रत्तू यांच्याकडून बुद्ध इज धम्म या पुस्तकाची प्रस्तावना तपासणीसाठी वाचण्यासाठी घेतली आणि ते आपल्या खोलीत गेले. त्यांनी ती पुनश्च एक वेळ पाहिली, टायपिंग व्यवस्थित झाले आहे का, आणि साडे अकराच्या दरम्यान ती प्रस्तावना वाचून बाबासाहेब झोपले. ती प्रस्तावना नेमकी काय होती, किती महत्त्वाची होती, हे मी आपणास नक्कीच वाचून दाखवत आहे. कारण आपण जसं म्हणतो की माझा याच्यामध्ये जीव गुंतलेला आहे, त्याच्यामध्ये जीव गुंतलेला आहे, अशाच प्रकारे बाबासाहेबांचा हा जीव त्या प्रस्तावनेत गुंतला होता आणि प्रस्तावना वाचून झाल्यानंतर त्यांनी शांत निद्रामध्ये झोपी गेले आणि ते पुन्हा कधी न उठण्यासाठी झोपले. म्हणून ही प्रस्तावना आपण सर्वांनीच शांत ऐकणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर पाहूया आपण बुद्ध आणि हिज धम्म या पुस्तकाची प्रस्तावना. एक प्रश्न मला नेहमी विचारण्यात येतो की एवढे उच्च शिक्षण मी कसे काय घेतले. दुसरा प्रश्न असा विचारण्यात येतो की माझा कल बौद्ध विचारधारेकडे का आहे. हे प्रश्न मला या कारणास्तव विचारण्यात येतात की मी भारतीय अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजामध्ये जन्माला होतो. पहिल्या प्रश्नाचे उत्तर देण्यास ही जागा योग्य नव्हते, परंतु दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर मात्र या प्रस्तावनेत देता येईल. या प्रश्नाचे सरळ उत्तर हे आहे की माझ्या मतानुसार बुद्धांचा धम्म श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्यासोबत तुलना केल्या जाऊ शकत नाहीत. जर एखाद्या विद्यानिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही, असे माझे पक्के मत आहे. धर्माचा पस्तीस वर्ष सखोल मी अनेक धर्मांचा माझ्याकडून हे शब्द तयार झाले आहेत. बुद्धिझमचा अभ्यास करण्याचे मी कसा वळलो ही एक कथा आहे. वाचकांनी ही कथा जाणून घेण्यास रस असू शकतो असेही मी म्हणतो.
तर हे असे घडले. माझे वडील सैन्यात अधिकारी होते, पण त्याचबरोबर ते अत्यंत धार्मिक गृहस्थ होते. त्यांनी मला कडक शिस्तीत वाढविले. माझ्या लहानपणापासूनच माझ्या वडिलांच्या धार्मिक जीवनातील काही विरोधाभास मला आढळून आले. त्यांचे वडील रामानंदी पंथाचे असले तरी ते मात्र कबीरपंथी होते. तसा तयांचा मूर्तिपूजेवर विश्वास नव्हता, पण तरीही ते गणपतीची पूजा करीत. अर्थात आमच्याकरिता, परंतु मला ते आवडत नसे. ते त्यांच्या पंथांची पुस्तके वाचत असत. मला आणि माझ्या मोठ्या भावाला मात्र झोपी जाण्यापूर्वी माझ्या बहिणींना व मला कथा ऐकण्यास घरी जमलेल्या व्यक्तींना रामायण आणि महाभारतातील काही भाववाचक सांगण्यास ते आम्हाला भाग पाडीत. कित्येक वर्ष हे असेच चालू होते. ज्या वर्षी मी इंग्रजी चौथी वर्गाची परीक्षा पास केली त्यावेळी माझ्या समाजातील लोक माझे अभिनंदन करण्यासाठी जाहीर सभा घेऊ इच्छित होते. दुसऱ्या जातीची शैक्षणिक स्थिती लक्षात घेता माझा सत्कार करण्यासारखा हा काही प्रसंग नव्हता. पण आयोजकांना असे वाटत होते की त्यांच्या जातीतील मी पहिलाच असा एक मुलगा आहे की जो या अवस्थेत पोहोचला आहे. मी फार उच्च स्तरावर गेलो आहे असे त्यांना वाटायचे. ते परवानगी घेण्यास माझ्या वडिलांकडे गेले. त्यावेळी वडील बोलले, अशाने मुले बिघडतात असे सांगून माझ्या वडिलांनी त्यांना स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, त्याने फक्त एक परीक्षा पास करण्यापलीकडे काहीही केलेले नाही. संयोजकाची फार निराशा झाली, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. ते माझ्या वडिलांचे जवळचे मित्र दादा केळुसकरांच्याकडे गेले. त्यांना मध्यस्थी करण्यात सांगितले. केळुसकर तयार झाले. थोड्या युक्तिवादानंतर माझ्या वडिलांनी संमती दिली. अभिनंदनाची सभा झाली. दादा केळुसकरांनी सयाजीराव ओरिएंटल सिरीज बडोदाकरिता लिहिलेले बुद्धांचे चरित्र मला सप्रेम भेट दिले. मी मोठ्या आवडीने ते पुस्तक वाचले. त्या पुस्तकातून मी फार प्रभावित व प्रेरित झालो. मला प्रश्न पडला की माझ्या वडिलांनी बौद्ध साहित्याचा परिचय आम्हाला का करून दिला नाही? हा प्रश्न मी माझ्या वडिलांच्या विचारण्याचा निर्णय घेतला आणि एके दिवशी तो माझ्या वडिलांना विचारला. मी त्यांना म्हटले की रामायण आणि महाभारतातील शूद्र आणि अस्पृश्यांच्या अधपतनाच्या आणि ब्राह्मण क्षत्रिय यांच्या संहिमा मंडित करणाऱ्या कथा वाचण्यात ते आम्हाला का भाग पडतात? वडिलांना माझा हा प्रश्न आवडला नाही. ते म्हणाले, तू असे मूर्खासारखे प्रश्न विचारू नकोस. तू लहान आहेस, तुला जितके सांगितले जाते तितकेच तू करावे. माझे वडील रोमन हुकुमशहा.
आणि ते आपल्या मुलावर हुकुमशाही गाजवायचे. मला आत्याकडे सोपून माझी आई लहानपणीच वारली. मातृविहीन म्हणून मला थोडे स्वातंत्र्य होते. काही काळानंतर मी पुन्हा तोच प्रश्न वडिलांना विचारला. त्यावेळी वडिलांनी उत्तराची तयारी ठेवली होती. ते म्हणाले, मी तुम्हाला महाभारत व रामायण वाचायला सांगतो, याचे कारण असे आहे की आपण अस्पृश्य आहोत. स्वाभाविकपणे तुझ्यामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. हा न्यूनगंड दूर करण्यास महाभारत व रामायणाची मदत होऊ शकते. द्रोण आणि कर्ण यांचे उदाहरण पहा. ही सामान्य माणसे होती, पण त्यांनी मोठी उंची गाठली. वाल्मिकीचे पहा, तो कोळी होता, पण त्याने रामायण लिहिले. तुमच्यामधील न्यूनगंड काढून टाकण्यास रामायण आणि महाभारत मी तुम्हाला वाचवण्यास सांगतो. वडिलांच्या म्हणण्यात काही तथ्य आहे असे मला वाटले, पण माझे समाधान मात्र झाले नाही. मी वडिलांना सांगितले की महाभारतातील पात्रे मला आवडत नाहीत. मी म्हणालो, मला भीष्म, द्रोण आणि कृष्ण आवडत नाहीत. भीष्म आणि द्रोण पाखंडी आहेत. ते एक गोष्ट बोलायचे, कृती मात्र नेमकी त्याच्या विरोधात करायचे. कृष्णाचा दगाबाजीवर विश्वास होता. त्याचे जीवन दुसरे तिसरे काही नसून फसवेगिरी मालिकेच होते. मला रामसुद्धा पसंत नाही. सुपर्णखा प्रकरणात, वाली सुग्रीव प्रकरणात आणि सीतेची क्रूर वागणूक संबंधात रामाच्या वर्तणुकीची समीक्षा करा. यावेळी माझे वडील गप्प राहिले. त्यांनी ओळखलं की आता बंड झाले आहे. अशा प्रकारे दादा केळुसकरांनी दिलेल्या पुस्तकाशी मी बुद्धाकडे वळलो. त्या लहान वयात सुद्धा रिकाम्या डोक्यात मी बुद्धाकडे गेलो नाही. मला पार्श्वभूमी होती आणि बुद्धाच्या जीवनातील पुस्तक वाचताना मी तुलना व भेद करीत असे. बुद्ध आणि त्यांचा धम्म याच्यात रस घेण्याची ही माझी सुरुवात होती. हे पुस्तक लिहिण्याच्या वेळी कुळकथा आहे. एकोणीसशे एकावन्न साली महाबोधी सोसायटीच्या मासिकाच्या संपादकाने वैशाख अंकाकरिता लेख लिहिण्यास मला सांगितले. या लेखात मी म्हटले की विज्ञाननिष्ठ समाजाला बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल. असे सुद्धा नमूद केले की जर आधुनिक जगाला स्वतःला वाचवायचे असेल तर त्याला बौद्ध धम्माची कासच धरावी लागेल. बौद्ध वाङ्मय हे इतके विशाल आहे की कोणी एक व्यक्ती ते पूर्णपणे वाचू शकत नाही. त्यामुळे बुद्धिझमची वाटचाल अत्यंत मंद गतीने होत आहे. बायबलसारखे एखादे पुस्तक बौद्धाकडे नाही, ही याची मोठी उणीव आहे. या लेखाच्या प्रकाशनानंतर मला अनेक लेखी व तोंडी विनंत्या करण्यात आल्या की मीच हे पुस्तक लिहावे. त्यांना प्रतिसाद म्हणून मी हे कार्य स्वीकारलेले आहे.
सर्व टीकांना निरस्त करण्याच्या हेतूने मी हे स्पष्ट करू इच्छितो की ही पुस्तक मौलिक आहे असा माझा दावा आहे. अनेक पुस्तकातील साहित्य याकरिता गोळा करण्यात आलेले आहे. अश्वघोष चरित्र बुद्ध चरित्राचा हा विशेष उल्लेख करू इच्छितो. त्याची काव्य प्रतिभा कोणीही नाकारू शकत नाही. काही प्रसंगी मी त्याची भाषा शैली उचललेली आहे. या पुस्तकातील ज्या बाबीकरिता मी मौलिकतेचा आग्रह धरतोय ती म्हणजे प्रकरणाची मांडणी ही होय, ज्यामध्ये मी सुटसुटीतपणा व स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पुस्तकात काही गोष्टी अशा आहेत की त्या बुद्धिझमच्या अभ्यासकांना डोकेदुखी ठराव्यात. त्याचा उहापोह व प्राककथन हा सदरात केला आहे. ज्या सर्वांचे मला सहाय्य झाले त्या सर्वांचे मी आभार मानतो. सकरोली या गावाचे नानकचंद रतू आणि होशियापूर पंजाब येथील नागलखुर्दचे प्रकाशक यांनी या पुस्तकाचे कम्युनिस्टीत टाईप करण्यास जे परिश्रम घेतले त्याबद्दल मी त्यांच्या फार आभारी आहे. त्याने ते अनेकदा टंकमुद्रित केले. नानकचंद रतू यांनी हे महान कार्य तडीस नेण्यास फार त्रास आणि परिश्रम घेतले. आपल्या तब्येतीची काळजी न करता, कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता नानकचंद रतू यांनी टायपिंग आदींची सर्व कामे स्वइच्छेने केली. माझ्याप्रती असलेल्या प्रचंड प्रेमाखातीर व स्नेहाखातीर नानकचंद रतू आणि प्रकाशचंद्र यांनी हे कार्य केले. त्यांच्या परिश्रमाचे मोल दिले जाऊ शकत नाही. मी त्यांना फार आभारी आहे. या पुस्तकाचे कार्य मी जेव्हा आरंभिले त्यावेळी मी आजारी होतो आणि आताही आजारी आहे. काही वेळेस माझी स्थिती इतकी बिघडायची की डॉक्टर्स मला विझणारी ज्योत समजायचे. या विझणाऱ्या ज्योतीला पुनश्च जीवन देण्यात माझ्या पत्नी आणि डॉक्टर मालवणकर यांच्या वैद्यकीय कौशल्यामुळे तरी मी हे शक्य झालेलं आहे. मी माझ्या त्यांचाही हार्दिक आभारी आहे. त्यांनी हे कार्य पूर्ण करण्यास मला मदत केली. मी एम बी चिटणीस यांचा सुद्धा आभारी आहे. त्यांनी या पुस्तकाची प्रूफे तपासण्यास विशेष रुची घेतली. मी हे नमूद करू इच्छितो की बुद्धिझमचा अभ्यास करावयास आवश्यक तीन पुस्तकांना संचयित हे पुस्तक आहे. अन्य दोन पुस्तकांची नावे पुढीलप्रमाणे: बुद्ध आणि कार्ल मार्क्स व प्राचीन भारतातील क्रांती आणि क्रांतिकारी होत. त्या अनेक भागामध्ये लिहिल्या गेल्या आहेत. त्या लवकरात लवकर प्रसिद्ध होतील अशी मी आशा करतो. आपला बी आर आंबेडकर.